नमस्कार, मी उमा, तुमचं Tasty Uma Recipe या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. उपवासा दिवशी चमचमीत, झटपट आणि मस्त असं काहीतरी खावंसं वाटतं, तर आज मी बनवते सर्वांना आवडणारा मस्त असा बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि बाहेरून जरासुद्धा तेलकट न होणारा, अगदी झटपट आणि काही मिनिटातच तयार होणारा medu vada. ज्यांना कोणाला medu vada हा जमत नसेल ना, तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणीही ही रेसिपी अगदी परफेक्ट बनवेल. अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यामध्ये अगदी झटपट बनवून तयार होतात. आणि याकरिता खाण्याकरता आणखीन काही चटपटीत तर हवंच ना. चटणीची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की बघा. त्यामुळे लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक वाटी भगर घेतलेले आहे. तर या भगरला बऱ्याच ठिकाणी वरई किंवा भगरीचं तांदूळ असेही म्हटले जातात. तर हे भगर तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता किंवा नाही पुसलात तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेतला तरी पण चालेल. तर या ठिकाणी आपल्याला भगरबरोबर एक वाटी भगर, त्याचप्रमाणे एक वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर एकाच भांड्याचं आपल्याला माप घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण भगर घेतले ना त्याच वाटीने आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जर ही रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही मोठ्या भांड्याचं प्रमाण घेऊ शकता आणि एकाच भांड्याचं हे प्रमाण घ्यायचं आहे. तर हे आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण बारीक असं हे वाटून घेतलेले आहे. तर वाटून घेताना आपल्याला साबुदाणा हा कच्चाचा वाटायचा आहे. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा हा बारीक होत नसेल तर थोडंसं तुम्ही ते भाजून घेऊन वाटून घेऊ शकता. साबुदाणा भाजल्याने ते पटकन बारीक होतात. तर आपण थोडंसं असं हे जाडसर पीठ ठेवलेले आहे. मिक्सरमधून फिरवून घेऊन आपल्याला हे पीठ चाळायचं नाही, तसंच एका मोठ्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. ही रेसिपी आणखीन चटपटीत होण्यासाठी येथे मी पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्याचा ठेचा देखील यामध्ये टाकू शकता आणि हिरव्या मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता येथे आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचे आणि उपवासाला जिरे हे चालत असेल तर अवश्य टाका.
एक चमचा जिरे.
येथे एक चमचा जिरे आणि तुमच्याकडे कोथिंबीर ही उपवासाला चालत असेल ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी हे दही टाकायचं आहे. येथे मी चम्मचने तीन चम्मच येथे मी दही हे टाकून घेते.
घट्टसर येथे मी दही टाकलेलं आहे. हे दही जास्तही आंबट नसावं. तर आपल्याला उकडलेले एक बटाटा यामध्ये टाकायचा आहे. उकडलेला बटाटा त्याच्यावरची साल काढून मी मधून हे कट करून घेतले. तर हा बटाटा आपल्याला खिसून यामध्ये टाकायचा आहे. हा बटाटा तुम्ही खिसूनही यामध्ये टाकू शकता किंवा स्मॅश करूनही यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण बारीक असं आपल्याला हा बटाटा करून यामध्ये टाकायचा आहे. मी येथे खिसून उकडलेला बटाटा हा यामध्ये टाकला. आता घेतलेले सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाट्यामध्ये याची मूठ वळती का नाही हे पाहायचं आहे. मी अर्धा बटाटा यामध्ये खिसून टाकला तर हे पहा व्यवस्थित हे मूठ हे वळत नाही, त्यामुळे अजून एक अर्धा बटाटा यामध्ये मी खिसून टाकलेला आहे. तर आता आपण पाहूया याची मूठ हे वळली जाते का नाही. तर हे पहा याची मूठ हे बनली जाते, म्हणजे आपलं पीठ हे अगदी परफेक्ट झालेलं आहे मेंदूचे उपवासाचे वडे बनवण्यासाठी. तर येथे आपल्याला थोडे थोडे कोमट पाणी टाकून हे पीठ हे मळून घ्यायचं आहे. एकदमच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही, नाहीतर हे पीठ सैलसर होईल आणि वडे हे व्यवस्थित बनणार नाही. मग आपल्याला अजून भगरीचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ टाकावं लागेल, त्यामुळे थोडे थोडे करूनच आपल्याला पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे त्याचा घट्टसर अगदी परफेक्ट गोळा बनवता येईल. हे पहा मी थोडे थोडे करून पाणी हे यामध्ये टाकत आहे आणि पीठ हे मळून घेत आहे. आपण नॉर्मली गव्हाचं कणिक आपण जसं मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, पण हे दाबून दाबून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील टाकू शकता, पण मी शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकलेले नाही. तर याचा गोळा हा बनत आलेला आहे. हे पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त सैलसरही ठेवायचं नाही. अगदी व्यवस्थित आणि मऊसूत असं हे पीठ भिजवून घ्यायचे. पीठ हे जास्त घट्टसर मळलं तर वडे हे कडक बनवू शकतात आणि पीठ हे सैलसर मळलं तर तेलामध्ये ते तेलही जास्त वडे पिऊ शकतात आणि वडे हे तेलकट होतील. त्यामुळे अगदी व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मध्यम स्वरूपाचं हे मळून घ्यायचे. हे पहा आपण अशा प्रकारे पीठ हे मळून घेतलेले आहे. तर यावर आपल्याला सुती कापड ठेवून हे पीठ हे सुकवून घ्यायचं आहे, पीठ हे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित हे पीठ भिजलं जाईल. पीठ भिजतंय तोवर आपण छान अशी चटपटीत चटणी बनवून घेऊया.
तर त्यासाठी मी येथे दोन चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरे, एक चमचा जिरे, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. तर याची आपण चटणी बनवणार आहे, उपवासाची चटणी. तर हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचा यामध्ये फ्रेश दही टाकायचे आहे, घट्ट दही यामध्ये टाकायचे आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही अर्धा लिंबूसुद्धा यामध्ये टाकू शकता. मी इथे दोन चमचा दही हे टाकून घेते. तर त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या इथे मी टाकते. तिखटाचे प्रमाण, मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. आणि अर्धा पेला यामध्ये मी पाणी टाकून हे बारीक असं मी वाटून घेते. तुमच्याकडे जर कोथिंबीर हे चालत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर देखील टाकू शकता. तर हे पहा, आपली या ठिकाणी उपवासाची चटपटीत अशी चटणी हे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी कितपत सैलसर आणि कितपत हे घट्ट पाहिजे तुमच्या आवडीनुसार हे डिपेंड करतं. तर ही अगदी फास्ट मेंदू वड्यासाठी खाल्ली जाणारी चटणी आपण चटपटीत चटणी येथे बनवून तयार करून घेतलेली आहे.
तर ही चटणी तुम्ही डोसा किंवा इडलीबरोबरही खाऊ शकता, इतकी मस्त झालेली आहे ही चटणी. चटणी होईपर्यंत इथे आपलं पीठ देखीलही मस्त असं भिजलेलं आहे. तर आपण लगेचच आता मेंदूवडे हे बनवून घेऊया. तर त्याकरिता मी येथे एका डिशमध्ये पाणी घेतलेले आहे. हे पाणी आपल्याला हाताला लावायचं आहे. असं केल्यामुळे पाणी हे हातावर लावल्यामुळे या मेंदूवड्यांना शेप आपल्याला चांगला देता येईल. पीठ हे अजिबात हाताला चिटकणार नाही. आणि medu vada तुम्हाला कितपत मोठा कितपत जाडीचं ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही हे साईज घेऊ शकता. तर येथे या पिठाचा गोळा धरून गोल करून ते थोडंसं प्रेस करून चपटा करून घ्यायचा आणि त्याचे काठ हे आपल्याला दाब देऊन हे एकसारखं करून घ्यायचं आणि मध्ये असं छिद्र पाडायचं आहे. तर या पिठाला जास्त जर क्रॅक्स हे जात असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी टाकून पीठ हे सैलसर बनवू शकता. अगदी छान असा मेंदूवडासारखा आपला आकार हा तयार झालेला आहे. आता उरलेल्या पिठाचे देखील छान गोल गरगरीत असे आपण मेंदूवडे हे बनवून घेऊया. हे मेंदूवडे जास्त जाडही नसावे कारण की ते तळल्यानंतर हे फुलतात. सेम पद्धतीने मी येथे दुसराही medu vada हा बनवून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने एकसारखा सर्व मेंदूवडे बनवून घेते.
इथे मी सर्व मेंदू वडे हे बनवून घेतलेले आहेत. लगेचच आपण तळायला घेऊयात. तर त्यासाठी येथे मी कढईमध्ये अगोदरच तेल हे गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर मध्यम स्वरूपाचं तेल हे गरम करून घ्यायचं. त्यानंतर एक एक करून यामध्ये मेंदूवडे हे सोडून घ्यायचे. जेवढे कढईमध्ये मावेल तेवढे मेंदू वडे यामध्ये टाकायचं आणि लगे लगेच टाकल्याबरोबर आपल्याला हे पलटी करून नाही घ्यायचं. लगे लगेच जर आपण पलटी केलं तर हे मेंदूवडे तुटू शकतात. त्यामुळे किमान एका मिनिटानंतर हे पलटी करून घ्यायचे. तर दुसऱ्या साईडने देखील एका मिनिटानंतर मी हे पलटी करून घेते. वरचा रंग जर आपल्याला चेंज झालेला दिसेल तर लगेचच आपल्याला याला झारे याला लावून पलटी करून घ्यायचं आहे. तर हे पहा, उलटसुलट करून मेंदूवडे मी बदामी रंगावर छान असं तीन ते चार मिनटं मीडियम हीटवर तळून घेतलेले आहे. बाकीचे मेंदूवडे देखील आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. गॅस हे लो टू मीडियमच ठेवा, कारण की मेंदूवडे हे आतमध्ये छान असं तळले जातील आणि आतून हे कच्चे राहणार नाही. याकरिता तेलसुद्धा मध्यम स्वरूपाचं असावं. जास्त तेल हे तापलेलंही नको आहे आणि कमीही तेल तापलेलं नको आहे. कमी जर तेल हे तापलेलं असेल तर मेंदूवडे हे तेलकट होऊ शकतात आणि जास्त कडकडीत हे गरम केलेलं तेल असेल तर मेंदूवडे हे करपले जातात. त्यामुळे मेंदूवडे हे तळण्याकरिता मध्यम स्वरूपाचंच तेल असावं. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बॅचचे देखील मेंदूवडे हे छान असं बदामी रंगावर हे तळून घेऊयात. त्यातील पूर्णपणे तेल हे आपल्याला जाऱ्यावर हे निथळून आपल्याला प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे. तर दुसऱ्या बॅचमध्ये माझे संपूर्ण मेंदूवडे हे तळून झालेले आहेत. असं छान बदामी रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर येथे गरमागरम कुरकुरीत असा मेंदूवडा आपला हा बनून तयार झालेला आहे. तर हा मेंदूवडा बाहेरून कुरकुरीत, आतून मस्त असा जाळीदार, याच्या आवाजावरूनच तुम्हाला हा समजला असेल. तर असे हे मेंदूवडे तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झालेत ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि त्यासोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तर हे उपवासाची कुरकुरीत असे मेंदूवडे या चटणीबरोबर आपण येथे सर्व केलेले आहे.
तुम्ही हे मेंदूवडे दहीबरोबर देखील सर्व करू शकता, इतके मस्त लागतात. उपवासच दिवशी काय तर तुम्ही उपवास नसलेल्या दिवशी देखील तुम्ही हे मेंदूवडे बनवून खाऊ शकता.
तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thanks for watching.